घरात गणपतीची स्थापना करताना या दहा गोष्टींची काळजी घ्या. जाणून घ्या बाप्पाच्या स्थापनेचा शुभ मुहूर्त. गणेश चतुर्थीच्या दिवशी घरोघरी बाप्पाचं आगमन होणार आहे. पण लाडक्या बाप्पाचं आगमन करताना गणपतीची स्थापना नेमकी कशी करावी हे जाणून घेऊयात. घरात गणपतीची स्थापना करताना या दहा गोष्टींची काळजी घ्या. जाणून घ्या बाप्पाच्या स्थापनेचा शुभ मुहूर्त. गणेश चतुर्थीचा सण अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपला आहे. सात सप्टेंबरला गणेश चतुर्थीचा उत्सव सर्वत्र साजरा केला जाणार आहे. गणेश चतुर्थी भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थ तिथी रोजी साजरी केली जाणार आहे. त्यानुसार घराघरांत लाडक्या बाप्पाची स्थापना होणार आहे. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्ष चतुर्थीला भगवान गणेशाची पूजा केली जाते. पण भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्ष चतुर्थीचं महत्त्व पौराणिक मान्यतांमध्ये सर्वात खास मानण्यात आलं आहे. गणेश चतुर्थीच्या दिवशी घरोघरी बाप्पाचं आगमन होणार आहे. पण लाडक्या बाप्पाचं आगमन करताना गणपतीची स्थापना नेमकी कशी करावी या संदर्भात काही खास गोष्टी आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. गणेश चतुर्थी दोन हजार चोवीस शुभ मुहूर्त. पंचांगानुसार गणेश चतुर्थी शनिवारी सात सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी रात्रीचे तीन वाजून एक मिनिट वाजता सुरू होईल आणि रविवार आठ सप्टेंबर रोजी संध्याकाळी सकाळचे पाच वाजून सदतीस मिनिटे वाजता समाप्त होईल. मूर्ती स्थापनेचा शुभ मुहूर्त सकाळी अकरा वाजून तीन मिनिटे ते दुपारी रात्रीचा एक वाजून चौतीस मिनिटे पर्यंत. म्हणजेच तुम्ही सात सप्टेंबरला दोन तास एकतीस मिनिटांच्या शुभ मुहूर्तात केव्हाही गणपती बाप्पाची मूर्ती घरी किंवा मंडपात स्थापित करू शकता. घरात गणपतीची स्थापना करताना या दहा गोष्टी लक्षात घ्या. जर तुम्ही यंदा घरी गणपतीचं आगमन करणार आहात तर तुम्हाला गणपतीच्या स्थापनेपासून ते पूजेच्या काही नियमांची काळजी घेणं गरजेचं आहे. एक, गणपतीच्या मूर्तीसमोर रोज सकाळ संध्याकाळ दिवा लावा. तसेच बाप्पाची मनोभावे पूजा करा. दोन, गणपती जितके दिवस तुमच्या घरी विराजमान आहेत तितके दिवस कमीत कमी तीन वेळा गणपतीला प्रसाद चढवा. तीन, लाडका बाप्पा जितके दिवस तुमच्या घरी आहे त्या दिवसात सात्विक भोजन करा. चार, गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपतीची मनोभावे पूजा करा. गणरायासाठी उपवास ठेवा. तसेच गणपतीला एकवीस मोदकांचा नैवेद्य दाखवायला विसरू नका. पाच, गणपतीची स्थापना योग्य दिशेलाच करा. गणेशाची मूर्ती घराच्या पूर्व किंवा पश्चिम दिशेला स्थापित करणे शुभ मानले जाते. तसेच त्या स्थानी रोज गंगाजल शिंपडा.
सहा. घरात जोपर्यंत बाप्पा विराजमान आहेत तोपर्यंत घरात स्वच्छता आणि पवित्रता जपून राहील याची काळजी घ्या. सात. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही रंगाची गणपती बाप्पाची मूर्ती घरात आणू शकता, पण शेलदर लाल आणि पांढऱ्या रंगाची गणेश मूर्ती घरी आणणं शुभ मानले जाते. आठ. तुम्ही घरात तुमच्या आवडीनुसार गणपतीची मूर्ती आणा, पण जर शाडूच्या मातीची मूर्ती असेल तर फार उत्तम. यामुळे पर्यावरणाचं देखील नुकसान होणार नाही. नऊ. घरात गणपती विराजमान असताना घरातील वातावरण प्रसन्न आणि धार्मिक ठेवण्याचा प्रयत्न करा. दहा. घरात जेवण बनवताना मांसाहारी पदार्थ अजिबात बनवू नका.